सगळ्यांनाच विनंती केलेली आहे की वाढदिवसाच्या निमित्ताने बॅनर पोस्टर लावू नका. त्या ठिकाणी आपण मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये त्याच्याऐवजी ते पैसे द्या. याचं कारण आपल्याला माहिती आहे की मुख्यमंत्री सहायता निधीतनं गरीब आणि गरजू लोकांना आणि विशेषतः उपचाराकरता आपण मदत करतो आणि म्हणून ते आव्हान केलं आणि मला आनंद आहे की खूप मोठ्या प्रमाणात लोक तसं करतायत. मी पुन्हा एकदा सांगतो की जे लोक बॅनर आणि पोस्टर लावतायत त्यांना पण सांगतो, लावू नका, मला ते आवडत नाही आणि तुम्ही बॅनर आणि पोस्टर लावून मला खुश करू शकणार नाही. तुम्ही मला मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये जर निधी दिला तर मला त्याचा जास्त आनंद होईल.
तर उद्या काही विशेष प्लान तुमचा आहे असं कळतं आहे. गडचिरोलीला जाणार आहात एकूणच?
माझा निश्चितपणे माझा त्या संदर्भात जायचा माझा विचार आहे आणि शेवटी काय की वाढदिवस हा कुठल्याही दुसऱ्या दिवसासारखा असतो, तो काही वेगळा थोडी असतो.